दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर गिलेन-बॅरे सिंड्रोम जीबीएसच्या रुग्णांची संख्या रविवारी पुण्यात शंभरचा टप्पा ओलांडली आहे. सोलापुरातही जीबीएसमुळे संशयितांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. सुरुवातीला पुष्टी न असलेल्या अहवालावरून असे सूचित होते की पीडिताला पुण्यात संसर्ग झाला आणि नंतर तो सोलापूरला पोहोचला. सोलापूर प्रकरणाव्यतिरिक्त महाराष्ट्र आरोग्य विभागाने पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण आणि काही शेजारील जिल्ह्यामध्ये जीबीएस असणाऱ्या संशयित इतर अठरा लोकांना देखील ओळखले आहे. विविध रुग्णालयांमध्ये उपचार घेत असलेल्या एकशे एक रुग्णांपैकी सोळा रुग्ण व्हेंटिलेटरवर आहेत. यामध्ये अडुसष्ट पुरुष आणि तेहतीस महिला आहेत. जीबीएस रोग कधी होतो? आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की रविवारपर्यंत पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर घरांचे सर्वेक्षण करण्यात आले. आमचे उद्दिष्ट शक्य तितक्या जास्त आजारी लोकांना शोधणे आणि जीबीएस प्रकरणांमध्ये वाढ होण्याचे ट्रिगर ओळखणे आहे. जीबीएसचा उपचार खूप महाग असल्याने सांगण्यात आलेत, पण प्रत्येक इंजेक्शनची किंमत वीस हजार रुपये इतकी आहे. जीवाणूंसह शरीराची रोगप्रतिकारक शक्ती प्रणाली तेव्हा व्हायरस इन्फेक्शनला प्रतिसाद देते, तेव्हा मेंदूला सिग्नल वाहून नेणाऱ्या मज्जातंतूवर चुकून हल्ला करते, तेव्हा जीबीएस होतो. या संदर्भात नागरिकांनी घाबरून न जाता स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
जी बी एस म्हणजे गिलेन-बारी सिंड्रोम आणि हा जी बी एस नावाचा जो काही आजार आहे तो आपल्या पुण्यामध्ये जरा संख्येने जरा जास्त प्रमाणात रुग्ण आढळत आहेत. आणि त्यातल्या त्यात जर बघितलं तर आपलं सिंहगड एरिया, सिंहगड रोड, खडकवासला ह्या भागाला त्या प्रकारचे रुग्ण जरा जास्त प्रकारात जाणवत आहेत. आता हा जी बी एस हा आजार काय आहे नेमका समजून घ्या. याच्यामध्ये काय होतं आहे की सुरुवातीला पेशंटला एकतर आपलं पोटाचं इन्फेक्शन होत असतं किंवा श्वासनलिकेचं इन्फेक्शन होत असतं. आता हे कुठलंही म्हणजे बॅक्टेरिया असू शकतो, त्यातल्या त्यात बॅक्टेरिया जो काही जास्त प्रमाणात लक्षात येण्यासारखा आहे हा क्रिएट करण्यासाठी तो म्हणजे कॅम्पिलोबॅक्टर, आणि बाकीचे बरेचसे व्हायरसेस आहेत की ज्याच्यामुळे हा प्रकार होतो. पण ह्या बॅक्टेरिया आणि आणि व्हायरसेसमुळे व हा जी बी एसचा आजार होतो असं नाही आहे. हे एकदा हे बॅक्टेरिया आणि व्हायरसेस आपल्या शरीरात गेले, शरीरात गेल्यानंतर आपली जी काही प्रतिकारशक्ती त्यांना नष्ट करण्याची असते ती प्रतिकारशक्ती एक प्रकारे त्या प्रतिकारशक्तीचा वापर हा या मज्जातंतूंवर होत असतो आणि ते मज्जातंतू डॅमेज करायचा प्रयत्न करत असतात.
जसं सरांनी सांगितलं, गुलेनबारी सिंड्रोम हा आजार रुग्णांना आधी झालेल्या पोटाच्या इन्फेक्शन किंवा श्वसनाच्या इन्फेक्शनमुळे होतो. आणि हे जे पोटाचे इन्फेक्शन आहे ते बॅक्टेरियामुळे होऊ शकतात, व्हायरसमुळे होऊ शकतात आणि जे श्वसनाचे आरोग्य रोग असतात ते पण बॅक्टेरिया, व्हायरसेसमुळे होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला हे अत्यंत महत्त्वाचं आहे की ह्या प्रकारचा संसर्ग आपल्याला होऊ नये, जेणेकरून नंतर जाऊन आपल्याला जी बी एससारखा आजार होण्याची शक्यता उद्भव उद्भवते, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोटाचे विकार टाळण्यासाठी आपण शक्यतो बाहेरचं खाद्यपदार्थ खाणं टाळावे. व्यवस्थित न शिजवलेला नॉनव्हेज फूड म्हणजे चिकन इत्यादी ते खायचं टाळायला पाहिजे किंवा खायचं असेल तर ते व्यवस्थित शिजून खायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूषित पाणी आपल्याला आपल्या पिण्यात येणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. आता ते आपण कसं करू शकतो? पाणी उकळून थंड करून आणि मग ते पाणी प्यायचं. अशा प्रकारे हे छोटे जे प्रिकॉशन्स आहेत ते जर आपण घेतले तर हा जो इन्फेक्शन असतो पोटाचा तो आपण टाळू शकतो आणि मग नंतर आपल्याला जी बी एससारखा आजार होण्याची शक्यता कमी होते.